नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमचं यूट्यूब चॅनल टार्गेट 100% GKमध्ये. मित्रांनो, तलाठीची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आणि तेव्हापासून सगळीकडे गोंधळच गोंधळ आहे. बऱ्याच जणांच्या मते आता talathi भरती ही रद्द होऊ शकते किंवा रद्द व्हावी, परंतु सध्या स्थिती काय आहे, talathi भरती परीक्षा ही रद्द होऊ शकते का, काय आहे, आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर सध्याचे दोन मतप्रवाह आहेत. एक, काही जणांना वाटतंय की talathi भरती रद्द व्हावी आणि काही जण आहेत talathi भरती रद्द होऊ नये या विचाराचे. तर सध्या talathi भरती रद्द व्हावी असे म्हणणारे जे लोक आहेत ते का रद्द व्हावी असे म्हणतात ते जाणून घेऊया. तर त्यांच्या म्हणण्यानुसार normalisation करून जे मार्क्स प्रसिद्ध केलेले आहेत त्याच्यामध्ये गोंधळ आहे. मित्रांनो, तुम्ही जर आमचा या आधीचा व्हिडिओ बघितला असेल नॉर्मलायझेशनबद्दलचा, तर तुम्हाला क्लॅरिटी आली असेल की normalisation कशा प्रकारे होतं. आता सध्या जे गुणवत्ता यादी आहे त्यामध्ये normalisation नंतर बऱ्याच जणांना म्हणजे 40-44 जणांच्या आसपास काहीतरी आकडा दिलेला आहे त्यांनी, तितक्या लोकांना 200 पेक्षा अधिक मार्क आहेत. बरं, हा गोंधळ आहे का? तर हा गोंधळ नाही. 200 पेक्षा अधिक मार्क नक्कीच येऊ शकतात. का येऊ शकतात? कारण एखाद्या शिफ्टमध्ये एखाद्या कॅन्डिडेटला 188 मार्क्स असतील आणि ती शिफ्ट जर अवघड असेल आणि त्या शिफ्टमध्ये सर्वांना जर 13 किंवा 14 मार्क वगैरे दिले जातील तर ह्या कॅन्डिडेटचे मार्क नक्कीच 188 प्लस 13 असे हे 201 होऊ शकतात. म्हणजे 200च्या वर मार्क आले हा काही गोंधळ नाहीये, तर ही TCSची मेथड आहे. तुम्हाला जर कदाचित माहीत असेल तर TCS, SSC, CGL आणि रेल्वे यांसारख्या एक्झाम घेते. तर तुम्ही CGLचा स्कोर बघितला असेल काही जणांचा, तर तिथे देखील 240, 250 वगैरे मार्क मिळतात, ते पण 200 पैकी. त्यामुळे हा जो तुमचा म्हणण्याचा भाग आहे की 200च्या वर मार्क दिले गेले आहेत, हा गोंधळ आहे, normalisation चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, तर ते अजिबात तसं नाही आहे. ही नॉर्मलायझेशनची स्टँडर्ड मेथड आहे आणि त्यानुसारच त्यांनी normalisation केलेलं आहे. आता दुसरा मुद्दा आहे की TCS कंपनीमध्ये काम करणाऱ्यांच्या नातेवाईकांचे गुणवत्ता यादीत टॉपला नाव आलेले आहे. तर नक्कीच हा जो मुद्दा आहे तो वैध आहे आणि याची चौकशी व्हायलाच हवी. याची चौकशी होण्यासाठी आपण पाठपुरावा करायला हवा आणि हे चुकीचंच आहे.
कारण इतका योगायोग असणं शक्य नाही. जर एका कंपनीमध्ये काम करणाऱ्या एम्प्लॉईच्याच नातेवाईकाचा कोणीतरी त्या कंपनीच्या रिलेटेड काही फायदा घेतोय तर तिथे नक्की शंका येण्यासारखं कारण आहे. आणि इथे मला वाटतं 203 आणि 198 असे काहीतरी मार्क दिलेले आहेत त्याच्या नातेवाईकाला. तर त्याची नक्कीच ते कोणत्या शिफ्टला होते, त्या दिवशीची CCTV कॅमेराचे जी कॉपी असेल ते चेक करून नंतर सर्व बघून काय आहे तो निर्णय घेण्यात यायला पाहिजे आणि ते त्याचा पाठपुरावा विद्यार्थ्यांनी केलाच पाहिजे. ठीक आहे. दुसरं आहे की एक्झामच्या काळात अनेक कॉपीचे प्रकार समोर आले होते. तर बघा मित्रांनो, कॉपीचे प्रकार समोर आले होते आणि ज्या ज्या प्रकरणांमध्ये आरोपी सापडले आहेत त्या त्या आरोपींना परीक्षेतून बाद करण्यात आले होते, बरोबर. त्यामुळे आता असं नाही आहे की कॉपी करणारे मुलं सर्वच पकडल्या गेली आहे, तर काही जण असे पण असतील की जे पकडले गेली नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की पकडलेली मोजकीच कॅन्डिडेट्स आहेत, परंतु अशी कितीतरी असतील ज्यांनी कॉपी केली परंतु ते त्यांना पकडल्या गेले नाही आणि त्यामुळेच ते मेरिटमध्ये आलेत. असं होऊ शकतं का? तर होऊ शकतं, परंतु आपल्याकडे पुरावा आहे का? पुरावा नाही आहे. यासाठी चौकशी करण्यात यावी ही मागणी आपण लावून धरू शकतो आणि ती मागणी देखील रास्त आहे. आणि हा एक मुद्दा आहे, कुठलं तरी एका कॅन्डिडेटचं आता नाव घेत नाही मी, त्या कॅन्डिडेटचे मार्क्स बऱ्याचशा टेलिग्राम ग्रुपवरती येत होते की वनरक्षक भरतीमध्ये 54 मार्क्स आणि इकडे तलाठीमध्ये 214 काहीतरी होते, एक्झॅक्ट आता मला आठवत नाही, पण 214 वगैरे असेच, म्हणजे महाराष्ट्रातून टॉपर होती ती कॅन्डिडेट. तर विद्यार्थ्यांच्या म्हणण्याप्रमाणे वनरक्षकमध्ये 54 मार्क घेणारी कॅन्डिडेट talathi भरतीमध्ये एवढे मार्क जास्त कसे घेऊ शकते? तर बघा मित्रांनो, इथे ना सब्जेक्टिव्हिटी येऊ शकते. असं म्हणत नाही की हे चुकीचंच आहे किंवा हे बरोबरच आहे, परंतु बेनिफिट ऑफ डाऊट दिला जाऊ शकतो. एखाद्या दिवशी कदाचित वनरक्षक परीक्षेच्या दिवशी त्या कॅन्डिडेटची कंडिशन चांगली नसेल किंवा आजारी असेल, काही असेल, त्यामुळे तिथे मार्क कमी आलेले असू शकतात. आणि इथे तलाठीला परिपूर्ण तयारी झाल्यामुळे आणि नशिबाची साथ देखील म्हणू शकतो. इथे कसं झालेलं आहे, निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे प्रत्येकाने क्वेश्चन पेपर हा 100 पैकी 100 मार्कांचा सोडवलेला आहे, बरोबर. तर त्या कॅन्डिडेटचं जर नशीब इथे फळफळलं आणि त्यांचे 8 ते 10 जरी तुक्के लागले तरी देखील ही मार्कांची तफावत येऊ शकते. मी म्हणत नाही की हे असं झालं असेल, पण बेनिफिट ऑफ डाऊट जर दिला तर असं होऊ शकतं. तरी देखील ह्या कॅन्डिडेटची शिफ्ट कुठली होती, सेंटर कुठलं होतं हे चेक करून त्या दिवशीचे CCTV footage जर चेक करण्यात आले तर सर्व काही क्लिअर होऊ शकतं. ओके, तर हे मुद्दे आहेत ह्या ज्या मुद्द्यांवरून talathi भरती रद्द व्हावी असं म्हटलं जातंय.
तर आता दुसरा जो मतप्रवाह आहे talathi भरती रद्द होऊ नये म्हणणाऱ्यांची, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. बघा, normalisation मध्ये गोंधळ झालेला मी तुम्हाला सांगितलंय, TCS ह्याच पद्धतीने normalisation करते SSC, CGL, railway या परीक्षांमध्ये, आणि तिथे देखील आपल्याला 240, 250 वगैरे मार्क्स बघायला मिळतात. त्यामुळे हा मुद्दा तर आपण डिस्कस केलेलाच आहे. आणि आता हा मुद्दा बघा, सेटिंग करून परीक्षा पास होणाऱ्यांचे जे काही प्रमाण असेल ना, आता टेलिग्रामवरती काही काही ग्रुपवरती ना मुले म्हणतात की 99% सेटिंग झाली वगैरे. मित्रांनो तसं नाही, हा 10% ना, मी 10% खूप सांगतोय, 10% पर्यंत शक्य नाही, मॅक्झिमम 10% पर्यंत असे सेटिंगवाले असू शकतील, असू शकतील म्हणतोय, आहेत असं मी म्हणत नाही. परंतु तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा, मेहनत करून गुणवत्ता यादीत येणाऱ्या तुमच्या आजूबाजूला सापडतील. अशा माझ्या ओळखीमध्ये बरेचसे जण आहेत ज्यांना मी ओळखतो, ज्यांनी सेटिंग केलेली नाही परंतु ते गुणवत्ता यादीमध्ये बसत आहेत. तर असे कितीतरी कॅन्डिडेट आहेत. मग ह्या फक्त 10% कॅन्डिडेटमुळे ह्या बाकीच्या 90% लोकांचं नुकसान करायचं का? कारण तलाठीची परीक्षा देणारे हे कुठलेही उच्चभ्रू कुटुंबातील विद्यार्थी नाहीत, तर ते सुद्धा तुमच्या आमच्यासारखे सामान्य कुटुंबातील विद्यार्थी असून त्यांनी देखील खूप मेहनत केलेली आहे. तर परीक्षा सरसकट रद्द करणे म्हणजे त्यांच्या मेहनतीवर पाणी फेरण्यासारखे आहे. त्यामुळे तसं बघायला गेलं तर talathi भरती जर रद्द झाली तर ह्या 90% विद्यार्थ्यांवर अन्यायच आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा खूप जास्त गृहीत धरला जाऊ शकतो की मोजक्या काही जणांच्या गोंधळामुळे पूर्ण परीक्षा पद्धत रद्द व्हायला नाही पाहिजे. हा एक मतप्रवाह आहे आणि मला देखील हे व्हॅलिड वाटतं. ठीक आहे, तर आता काय, talathi परीक्षा रद्द होऊ शकते का? तर आता बघा, सुरुवातीलाच माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले होते, तुम्ही पुरावे द्या, आम्ही talathi भरती रद्द करतो. त्यामुळे बरेचसे विद्यार्थी पुरावे गोळा करण्यात लागले असतील किंवा काही जण मोर्चा काढतायत, एक दोन ठिकाणी बहुतेक मोर्चे देखील निघाले. तर मित्रांनो, कसं आहे, राजकीय स्टेटमेंट हे तुम्ही एकदम ग्राह्य न धरलेलं बरं. तुम्हाला माहीत असेल सध्या सरकार हे युतीचं सरकार आहे, कोणाकोणाचं, BJP आणि राष्ट्रवादीचं. तर या युतीच्या आधीच देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं की राष्ट्रवादीसोबत युती होणे शक्य नाही, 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 बरोबर. परंतु नंतर आपल्याला काय दिसलं की त्यांची युती झाली. तर हे राजकीय स्टेटमेंट कधी देखील आपण त्रिकालबाधित सत्य म्हणून पकडू शकत नाहीत. तर आता त्यांनी सांगितलंय पुरावे सादर केले तर परीक्षा रद्द होणार, परंतु हे पुरावे सादर करण्याचं काम कोणाचं आहे? आपलं आहे का? आपण परीक्षेचा अभ्यास सोडून पुरावे गोळा करत फिरणार का? नाही. इथे सर्वांनी लक्ष द्या, तुम्ही आता झालेली परीक्षा तीच पकडून बसण्यापेक्षा, पुरावे गोळा करत बसण्या, वेळ घालवण्यापेक्षा पुढील परीक्षेकडे लक्ष दिलेलं बरं. कारण बघा, आता BJPचेच महसूल मंत्री असलेले माननीय विखे पाटील साहेब काय म्हणालेले आहेत, talathi भरती रद्द होणार नाही आणि जर talathi भरती प्रक्रियेबद्दल कोणी काही अफवा पसरवत असेल, चुकीची माहिती पसरवत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांचा इशारा सरळ आहे, तुम्ही जे काही झालेलं आहे ते मान्य करा आणि विषय सोडून द्या. हा सरळ सरळ इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपला अमूल्य वेळ ह्या गोंधळात न घालता, याच्या नादी न लागता पुढील परीक्षांची तयारी करण्यात घालवावा असे माझे परखड मत आहे. आणि तुम्हाला देखील माहीत असेल की 2024 हे इलेक्शनचं वर्ष आहे, त्यामुळे विविध परीक्षांमध्ये अजून देखील मोठ्या संख्येने व्हॅकन्सीज असणार आहेत. तर अशा ह्या ऐन हंगामात जर तुम्ही बाकीचे अभ्यास सोडून बाकी गोष्टी करायला लक्ष द्याल ना, तर तुमचा हा खूप चांगला जो येणारा चान्स आहे ना, ती गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, ती ऑपॉर्च्युनिटीला मुकाल तुम्ही. त्यामुळे ती संधी गमवायची नसेल तुम्हाला तर हा विषय जास्त लावून न धरता तुम्ही पुढचा अभ्यासावर लक्ष केंद्रित केलेलं बरं. ठीक आहे. तर पुढे काय तर तेच म्हणणं आहे, 2024 हे वर्ष टार्गेटला ठेवा. 2024मध्ये MPSC group B सीच्या देखील जागा जास्त येणार आहेत, राज्यसेवेच्या जागा आहेत त्यामध्ये नक्कीच वाढ होईल, तसेच अनेक बाकी डिपार्टमेंटच्या देखील जागा निघणार आहेत. तुमच्या अभ्यासामध्ये कमी पडू देऊ नका आणि अभ्यासावर संपूर्णपणे लक्ष केंद्रित करून आपण आपला प्रवास चालू ठेवा. कारण कसं आहे, ही स्पर्धा परीक्षा आहे, यामध्ये आता ज्याला talathi भरतीमध्ये 140 मार्क्स आहेत तो देखील म्हणतोय परीक्षा रद्द करा कारण गोंधळ झालेला आहे. तर मी सांगतो, 140 ज्याला मार्क्स आहेत ना त्याचा गोंधळ नाही झाला काही जरी झालं तरी talathi भरतीमध्ये सिलेक्शन झालंच नसतं. मग तुम्ही का लक्ष देताय? 140चे तुमचे मार्क्स 190 कसे होतील, 180 कसे होतील याकडे लक्ष द्या. कुठेतरी 140 मार्क येणाऱ्यांचे अभ्यास कुठेतरी कमी पडलाय तर हा अभ्यास वाढवण्याकडे तुम्ही भर द्या. बाकी गोष्टी राजकारण वगैरे यामध्ये तुम्ही पडू नका, कारण सर्वच जण काही चांगल्या परिस्थितीतून आलेले नाही आहेत. सर्वजण सर्वसाधारण घरचे, सर्वांच्या घरची परिस्थिती सर्वसाधारणच आहे. त्यामुळे आपण आपला अभ्यास करून एखादी पोस्ट काढून बाजूला व्हा, हाच सर्वोत्तम मार्ग आहे. ठीक आहे. त्यामुळे माझ्या तरी मते तुम्ही आता कुठले मोर्चा वगैरे जास्त काढत बसू नका. जर कुठे निघाले, सर्वांची साथ आहे, एखाद दोन मोर्चा आले ठीक आहे, जाऊन या, तिथे सहभाग नोंदवा, पाठपुरावा करताय, दिवसातला अर्धा तास जातोय ठीक आहे, परंतु दिवसभर वेगवेगळ्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्ही चॅटिंग करताय, अरे हे असं झालंय, इथे चुकीचं झालंय, असं नव्हतं व्हायला पाहिजे, कुठे ट्विट करताय, ट्विटला चला 5 मिनिट लागतील, परंतु दिवसभर चहाला गेले तोच विषय, जेवायला गेले तोच विषय, मग तुम्ही ह्या सर्व गोंधळामध्ये अभ्यास कधी करणार? आणि हा 2024 जर मित्रांनो तुमच्या हातून जर निसटला ना, ही संधी जर तुमच्या हातून निसटली तर पुढे 100 आणि 150च्या वर जागा येणं शक्यता फार कमी आहे. त्यामुळे जे काय आहे ते do or डायची परिस्थिती आहे 2024मध्ये. त्यामुळे 2024ला तुम्ही do or die याप्रमाणे पूर्ण तुमचं जे आहे तेवढं पूर्ण देऊन लढण्यास तयार व्हा. ठीक आहे. बाकी माझा सांगण्याचा उद्देश हाच की गोंधळ झालेला असू शकतो, पण तो तुम्ही म्हणता त्याप्रमाणे 90% 99% वगैरे असं काही नसणार आहे. थोडेफार सर्व ठिकाणी होतात. मग आता झालेल्या गोष्टीबद्दलच चघळत बसायचं आणि पुढच्या संधी हुकवायच्या का? नाही, आपण आपला अभ्यास करायचा. सर्वजण सुशिक्षित आहेत, आपला आपला अभ्यास करून एखादी पोस्ट काढा आणि जा. आणि हो, बाकी अभ्यासाची रणनीती आहे काय आहे ते आत्तापासून, आज जानेवारी आहे, तुमच्याकडे बराचसा वेळ आहे. आत्ताच जर तुम्ही अभ्यासाला लागलात ना तर नक्कीच तुम्हाला पुढील परीक्षेमध्ये यशस्वी होण्यापासून कोणी रोखू शकत नाही.